आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
पवारजी, काय सांगाल, कशा प्रकारे नियोजन आहे आजच्या रॅलीचं, किती लोक सहभागी झालेत?
आजच्या रॅलीत लोक उत्सुक सहभागी झाले. किती लोक सहभागी होते काय सांगता येत नाही, कारण जागे जागेवर लोक थांबलेले भाऊच्या स्वागतासाठी आणि चेंबूरमधील जवळजवळ जे जे नागरिक सहभागी होतील, मी या निमित्ताने एवढंच आवाहन करेल, येणाऱ्या 20 तारखेला 6 नंबरच्या निशाणीवर ऑटो रिक्षाचे बटन दाबून राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. हा आपला विजय असणार आहे, कारण 10 वर्षानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने चेंबूरचा बालेकिल्ला मजबूत करत असेल तर दीपक भाऊसारखा पर्याय नाही. आणि म्हणून आजचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी आणि लोकांनी हाती घेतलेले आणि जागेजागेवर लोक सहभागी होणार आहेत. आता पुढे गेले की आंबेडकर गार्डनला काही लोक सहभागी होतील आणि जागेजागेवर पुढे जॉईन होतील. आता मला स्वतःला सांगता येणार नाही का ते कोण किती लोक येतील, कारण आपण लोकांना लिमिटेड लोकांना बोलू, पण खूप लोक मोठ्या प्रमाणात येतात. हा, हे भीम शक्ती दलित आणि मुस्लिम शक्तीचं प्रदर्शन आहे. दलित मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे.
भाऊ, आज शेवटचा दिवस, काय जनतेला अपील कराल आणि आज शक्ती प्रदर्शन एका मोठ्या संख्येत लोक वाट पाहतात, काय सांगाल?
मला फक्त लोकांना हेच सांगायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेच्या माध्यमातून आपल्याला मत मांडण्याचा अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराचा पुरेपूर वापर करायचा आहे आणि आपलं अमूल्य मत आपल्या आवडत्या नेत्याला द्यायचं आहे किंवा आपल्या आवडत्या होणाऱ्या आमदाराला द्यायचं आहे, एवढंच मी अपील करतो.
शेवटचा दिवस, काय सांगाल लोकांना, जनतेला?
जनतेला एकच आव्हान, आता रिक्षावर शिक्का मारून भाऊंना विजयी करायचं आहे आणि आता सगळीकडे जो उत्साह आहे हा असाच टिकला पाहिजे आणि इलेक्शनच्या वेळेला अगदी भाऊंना एकदमच सर्वांनी मिळून जास्तीत जास्त मताने निवडून आणायचंय.
<laughs> आज तो सैलाब है, सैलाब, आज सैलाब है. अरे, बदलाव 100% हो चुका है, इसमें रुकावट नहीं है कुछ भी. सैलाब आ गया, अब तूफान आ रहा है.
हमारे इधर में अभी दीपक भाव का जो है वो है ऑटो रिक्शा निशानी, इन्हीं को जिताना है. अभी देखना है कि हमारे जो दीपक भाव का जो है ऑटो रिक्शा निशानी है, ओके. और 6 नंबर है, 6 नंबर
6 नंबर आहे निशाणी, निशाणा टाका.
गेले.